पाच दोन ते तीन ड्रोन टेक ऑफ केले. सज्ज झाले ड्रोन वाले. सचिन कोळेकर सुटला.
सुटला. पश्चिम महाराष्ट्र केसरी सन दोन हजार पंचवीस आणि या दोन हजार पंचवीस चा एक नंबरचा
कोण होणार दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र केसरी?
अतिशय सुंदर आणि तो एक नंबरचा मानकरी.
पश्चिम महाराष्ट्र केसरी. पश्चिम महाराष्ट्र केसरी.
सुंदर. हो गाड्या बघा.
आता ड्रोनच सांगणार कोण झाला प्रथम क्रमांकाचा मानकरी. का नवीन चेहरा मिळणार, पुनरावृत्ती होणार कारण
आज नाहीत वाटतं.
असू चला चला, दाखवा दाखवा, रिप्लाय द्या.
जल्लोष साजरा होणार का? या बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास घडणार का? आणि इतिहास घडल्याच जमाय. सर्वांना आतुरता लागली, काय घडलंय, काय झालंय.
या इतिहासाचे साक्षीदार तुम्ही आम्ही आहोत.
आणि
आणि जगदीश दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं इतिहासातील एक ऐतिहासिक क्षण.
कशी आहे रेग आणि धमक.